भारतीय मजदूर संघ प्रदेश महामंत्री.
मग त्यांनी तो प्रयत्न करायला पाहिजे, पण ते प्रयत्न केला नाही. आणि म्हणून बाजूच्या जागा अजूनही आहेत, त्याची मागणी केली होती आपण.
आज महिला आर्थिक विकास मंडळाच्या माध्यमातून
रिसर्च सेंटरची जागा ती मागणी केली, माता कधीची पूर्ण जागा ती मागणी केली, ती सरकारची आहे.
लोकसंचालित साधन केंद्राच्या द्वारे
आणि आपली मागणी पूर्ण होतात राहिली, मेट्रो बांधून टाकली त्या ठिकाणी.
राज्यामध्ये बचत गटाला सक्षम करण्याकरिता आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये बचत गटांना अधिक सुदृढ करून ग्रामीण भागातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याकरिता या महिला आर्थिक विकास मंडळाच्या माध्यमातून सी एम आर सीच्या माध्यमातून या महिला मागील पंधरा ते वीस वर्षापासून कार्यरत आहे.
आंदोलन करणारा समाज किती करावा काम धंदे सोडून. आम्ही या लोकांना या ठिकाणी बोलावतो. मी साहेब चाळीस वर्ष झाले मी सामाजिक कार्य करतो. एक कार्यक्रम घ्यायचा असला म्हणजे किती कसरत करायला लागते तुम्हाला माहिती आहे, मला माहित आहे. जेवण सांगावं लागते लोकांना, त्या ठिकाणी भोजन आहे ते जमा होतात. चौदा एप्रिलच्या कार्यक्रमाकरता एक दिवस लोक येतात, आपले मुलं धिंगाणा करतात, बैठी काढतात, वर्गण्या करतात, चौदा एप्रिलला दिसतात, डीजे लावतात, फार मोठा मोठा आनंद करतात, सजवत आहे, त्यानंतर कुठे दिसत नाही.
परंतु या महिला कार्यरत असताना शासनाकडून यांना कुठल्याही प्रकारचं मानधन किंवा कुठल्याही प्रकारचं किमान वेतन किंवा कुठल्याही कामगार कायद्यानुसार मिळणाऱ्या सेवा सवलती या मिळत नाही.
आता याला कशा पद्धतीनं प्रशासन राहतात, त्या जवानातून आपण जवान निघालो, आपणही त्याच्यातून होतो करत करत काही असे करत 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 नव्वद पर्सेंट जातात, टक्के होते त्याच्यातले दहा पर्सेंट कार्यकर्ते निपजतात.
जो काही यांचा आस्थापना खर्च आहे तो आस्थापना खर्च या महिला बचत गटाकरिता जे कार्य करतात त्या बचत गटातून जो काही ई टी पी उत्पन्न मिळते त्या ई टी पी उत्पन्नातून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे हे लोक मानधन घेतात.
आशावादी राहू, करतील आपले लोक. शूरवीर आहे, ही नागवंशीयाची भूमी आहे, हा महार समाज काही कम नाही आहे, हा बहादूर आहे. दोन्ही हातात तलवारी घेऊन घेऊन भीमा कोरेगाव तयार केलं तर काही साधी गोष्ट नाही आहे.
कुठे पाच हजार मिळते, कुठे दहा हजार मिळते, कुठे पंधरा हजार मिळते, तर कुठे काहीच मिळत नाही.
पहिली लढाई आपली या विहाराकरता झाली होती, हे माहित आहे सर्वांना आपल्याला.
दोन दोन चार चार महिने देखील यांना मानधन मिळत नाही.
रामाजी आता ज्या पद्धतीनं आंदोलन त्याने सुरुवात केलं त्याला पूर्णतः सगळ्या जगाने दिलेलं आहे.
गडचिरोलीसारख्या दुर्गम भागामध्ये, इकडे अहेरीसारख्या दुर्गम भागामध्ये, त्यानंतर कोकणमध्ये रायगडसारख्या दुर्गम भागामध्ये, नंदुरबारसारख्या आदिवासी क्षेत्रामध्ये या महिला कार्यरत आहे.
आणि त्याचा एक भाग म्हणून आपणही नागपूरकर काहीतरी केलं पाहिजे, यासाठी आम्ही भारतीय बौद्ध समाज सैनिक दलाच्या वतीने पुढाकार घेतला.
आणि आज आपल्या महाराष्ट्रातले जे बचत गट आहे ते संपूर्ण देशाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर महाराष्ट्रातील बचत गट हे अतिशय सक्षम झालेले आहे.
तर आम्ही नागपूरकर लोक तर शांत बसतो, कुठे काही नाही वाटणार. तर ही कर्मभूमी आहे, ती इथून काही होत नाही म्हटलं असतं.
आज आमचे जे बचत गट आहे ते वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जी वेगवेगळी भौगोलिक परिस्थिती आहे त्या भौगोलिक परिस्थितीच्या आधारे काम करून वेगवेगळे मॉडेल तयार करून, वेगवेगळे खाद्यपदार्थ तयार करून, वेगवेगळे प्रकारचे कपडे तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल लावून ते विक्री करतात आणि एक चांगल्या प्रकारचा आदर्श, महिलांना स्वतःच्या पायावर उभा करण्याचा आदर्श आज महिला आर्थिक विकास मंडळाच्या माध्यमातून या महिलांनी या ठिकाणी केलेला आहे.
लोकांशी संपर्क केला आपण की बाबा आपल्याला अशा अशा पद्धतीचं करायचं आहे. आपण लामाला आणलं, बागला त्यांना आपण पेश केलं, तिथे मोठी सभा घेतली, त्याकरता काही आम्ही पुढे आलो लोक. आम्ही तन्मनधनाने मदत करतो खोब्रागडे साहेब. असं नाही की फक्त बोलतो आणि जातो अशातलाही भाग नाही आहे. आणि म्हणून आमच्याशी तुम्ही अठ्याहत्तर झाले, सहासष्ट झालं, बाकी सहासष्ट तुमच्या वयचे लोक येतात आहेत, नाही असं काय नाही. तुम्हाला उत्साह वाटला, आलत ना, आले की नाही?
परंतु सरकारने यांच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे.
आणि तुम्ही करून राहिले, सत्तर मुलांना पोसून राहिले, काही साधी गोष्ट आहे का?
याच धर्तीवर बचत गटाकरिता केंद्र शासन आणि राज्य शासन पुरस्कृत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, ग्रामविकास माध्यमातून एक उमेद संस्था देखील सरकारने या ठिकाणी आणलेली आहे.
कुठे जागृत आहे तुमचं मन? आमचे मन जागृत आहे. आपण सर्व मिळून जेवढं करतो तेवढं करूया. यश अपयश येणार आहे, त्याच्यात काही वाद नाही, पण निराश होण्याचं कारण नाही. आणि आता दीक्षाभूमीचं माझ्या माहितीप्रमाणे सांगतो मी तुम्हाला की दीक्षाभूमी ही आपण करून होईल अशी राहणार नाही.
त्या उमेद संस्थेला कालावधी होता की बा पाच वर्षाकरिता उमेद काम करत, परंतु आता ती उमेद कंटिन्यू काम करत आहे.
त्याचा पाठपुरा आपण करून राहिलो. ठीक आहे, काही असतात शासन प्रकरणामध्ये लोक फेरबदल होत असते आणि होईल तर ते राहिले तर.
त्यांना केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या वतीने मानधन देण्यात येते, परंतु या महिला कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचं सरकारकडनं एक रुपयाही मिळत नाही.
आता आपण कशासाठी बोललो होतो की बा ती तिथे अंडरग्राऊंड जे रोड राहिला आहे त्याला.
आणि कालच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये उमेद या संस्थेचे विविध प्रकल्प दहा जिल्ह्यामध्ये, राज्यातील दहा जिल्ह्यामध्ये चालवण्याकरिता सरकारने दोनशे कोटी रुपयाचं तरतूद केलेली आहे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये.
त्या तुपाला तडे गेले नाही पाहिजे, ही आपली भूमिका होती. आणि तेवढं सोडून बाकी काय करायचं ते करा. सौंदर्यीकरणाला आपला विरोध नव्हता. त्या ठिकाणी तोरण गेट होते, परिक्रमा मार्ग होता, तो त्यांनी करायला पाहिजे होता, पण तो केला नाही.
परंतु मागील दोन हजार तेवीस पासून आमच्या या सीएमआरसीला आस्थापना खर्च म्हणून कमीत कमी पंचवीस लक्ष रुपये प्रति सीएमआरसी देण्यात यावी.
त्यांची मानसिकता. आता मी मुख्यमंत्र्याला मी सुद्धा डेप्युटेशन घेऊन गेलो, मुख्यमंत्र्याकडे गेलो, तो स्वतः मुख्यमंत्री आपलं पश्चिम नागपूरच्या पर्सनली ओळखतात, त्यांनी आश्वासन दिलं आम्ही करू म्हणून.
ज्या पंचवीस लक्ष रुपयातून या महिलांचे वेळेवर मानधन होईल, यांना अजून कुठल्या प्रकारे सेवानिवृत्तीच्या वेळी काही आर्थिक लाभ होईल, अशा प्रकारचं एक पंचवीस लक्ष रुपयाचं मानधन सरकारने प्रति सीएमआरसी दरवर्षी आस्थापना खर्च म्हणून द्यावा अशी मागणी घेऊन दोन हजार तेवीस पासून आम्ही संघर्ष करत आहोत.
ती गोष्ट गडकरी साहेबांनाही भेटलो, गडकरी साहेबांच्या सर्व मित्र होते, ते मी जाहीर सांगत नाही, परंतु या पद्धतीने आपण प्रयत्न करत राहतो आणि त्यांचा काही घरचा पैसा मागत नाही. त्यांचा शासनाचा पैसा आपण मागणी करतो म्हणजे त्यांचा पैसा मागत नाही, हा आपलाच असतो पैसा, हा समाजाचाच पैसा असतो, हा नागरिकांचाच पैसा असतो आणि म्हणून नागरिकांच्या वतीने पैसा मिळाल्याशिवाय आपण कुठलं काम करू शकलो नाही.
दोन हजार तेवीसला डिसेंबरमध्ये आम्ही नागपूरच्या विधानभवनावर दहा हजाराचा मोर्चा घेऊन या ठिकाणी आलो होतो आणि तात्कालीन आमच्या ज्या महिला बाल विकास कल्याण मंत्री आहे अदितीताई तटकरे यांनी आम्हाला त्या ठिकाणी मोर्चाला समोर येऊन आम्हाला विधान भवनामध्ये त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलं आणि आपल्या मागण्याबाबत सरकार अतिशय सकारात्मक आहे.
कारण की आपला समाज अजूनही त्या पातळीवर गेलेला नाही आहे. संस्थे लोक गेला ते आता तुम्हाला माहिती आहे, मला सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून आपण अपेक्षावादी राहू, आशावादी राहू, तुम्ही आम्ही मिळून आणखी आपण प्रयत्न करू आणि त्या दीक्षाभूमीला चांगलं सौंदर्यीकरण करू.
या सहयोगिनी महिला अतिशय उत्कृष्ट कार्य करत आहे, यांच्याबद्दल निश्चितच सरकार चांगल्या प्रकारचा निर्णय घेईल अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला दिलं.
परंतु एक मात्र लक्षात ठेवा, ज्या दीक्षाभूमी जेवढी आहे ती भूमी मात्र कायम राहिली पाहिजे.
परंतु आज दोन हजार पंचवीस आलं.
सौंदर्यीकरण करायचं असेल त्या ठिकाणी बिल्डिंगा बांधून किंवा अंडरग्राऊंड ऑडिटोरियम बांधून किंवा त्याच्यात पूर्ण कन्स्ट्रक्शन करून ती जपली नाही पाहिजे, हा आमचा उद्देश राहील.
आता एक महिना महिना महिनाभरापूर्वी आमच्या राज्याच्या ज्या राज्यमंत्री या महिला बालकल्याण विकास विभागाच्या कुमारी आदरणीय मेघनाताई बोर्डीकर यांच्यासोबत देखील मंत्रालयामध्ये आमची मिटिंग झाली.
या त्याकरता आपलं जे झालं आमची जान घ्यायची परवा नाही, परंतु ती बाबासाहेबांची चौदा एकर जमीन आहे.
त्याआधी राज्याचे तत्कालीन मुख्य उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांसोबत ही सह्याद्री अतिथीगृहामध्ये मिटिंग झाली.
आता त्यांनी जे काही कॉलेज बांधलेले आहे आणि त्या ठिकाणी विहार उभं केलं आहे, तेवढ्यापुरतं ठीक आहे, पण ती आता भूमी कायम आहे.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी यांच्या प्रश्नाबाबत जेव्हा ग्रामविकास विभागाला विचारलं की बा यांच्या प्रश्नाबाबत आपली काय भूमिका आहे, तर ग्रामविकास महिला महिला व बालकल्याण विकास विभागाने सांगितलं की आम्ही शासनाला या ठिकाणी यांना पंचवीस लक्ष रुपये प्रति सीएमआरसी दरवर्षी शासनाने द्यावे याकरिता मंत्रिमंडळामध्ये प्रस्ताव सादर केलेला आहे, कॅबिनेट नोट सादर केलेली आहे.
ती भूमी कायम राखण्यासाठी माझ्या सर्व बंधू आणि भगिनींना तुम्ही सहकार्य करायला पाहिजे. बाजू कारण की त्या ठिकाणी पुढे गेल्यावर जागाच राहणार नाही, आजूबाजूला कोणी जागाच राहणार नाही आणि करोडच्या संख्येने लोक येतात जगातून, त्यांना जागा बसली पाहिजे, त्या ठिकाणी बसले पाहिजे, राहिले पाहिजे. दोन दोन तीन तीन दिवसाचा एका दिवसाचा कार्यक्रम होता, आता तीन तीन चार चार दिवस कार्यक्रम चालतात आणि त्या लोकांना वावरण्यासाठी फिरण्यासाठी जागा आपल्याला कायम ठेवायची आहे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे.
परंतु त्यावेळची जी राजकीय स्थिती होती आणि नंतर लागलेल्या विधानसभेच्या निवडणुकामुळे तो प्रस्ताव अजूनपर्यंत मंजूर झाला नाही आणि पुन्हा आमचा जो प्रस्ताव आहे तो धूळखात त्या ठिकाणी विधानभवना आपल्या महिला व बालकल्याण विभाग विभागामध्ये पडलेला आहे.
आणि तो जो जो लढा आहे, आपण जे अप्लिकेशन केलेलं आहे, आपण विनंती केलेली आहे की काटवा डिटेन्शन सेंटरची जागा आम्हाला बाजूला आहे, सहकार ती देण्यात यावी, पुढे आपली माताकडची जागा आहे ती देण्यात येईल, म्हणजे आपल्याला पूर्ण काम करण्यास तिथे सोपं जाईल. त्याकरता
आमच्या प्रस्तावाचा पुनर्विचार व्हावा, आमच्या या महिला कर्मचाऱ्यांना किमान वेतनासारखं मानधन मिळावं, त्यांच्या त्यांना आर्थिक सुदृढ करावं याकरिता आमची ही जी पंचवीस लक्ष रुपयाची जे प्रति सीएमआरसी मागणी आहे ते अतिशय रास्त आहे, योग्य आहे आणि ही मागणी सरकारने उमेदच्या धर्तीवर तात्काळ सोडवावी अशी आमची आजची ही मागणी आहे.
तर आदरणीय संसदमधून आदरणीय अनिरुद्ध दुपारी आलेले आहेत, मी तन्वीर साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपण त्यांचं पुष्पतून स्वागत करावं. अनिरुद्ध दुपारी साहेब
हे आंदोलन भारतीय मजदूर संघाच्या नेतृत्वात आज संपूर्ण राज्यामध्ये सुरू आहे.
हे जातीवंत आणि
राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर.
महिला आर्थिक विकास मंडळामध्ये त्या ज्या संयोजिनी आहेत त्या सगळ्यांचं आंदोलन सुरू आहे.
त्यावेळेला त्या आंदोलनामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने मी पण होतो दीक्षाभूमीवर.
याचं कारण असं आहे की वारंवार विनंती करूनही शासनाकडून अजून पाहिजे तसा प्रतिसाद यांच्या मोबदल्याकरता मिळत नाही आहे.
तरी आपण आशावादी आहोत. आता आपण मुद्दा मांडला की आपण पैसे त्या ठिकाणी आपण दान करत नाही, परंतु खरोखर आहे, दान जर केलं.
दरवर्षाचा खर्च जो असतो तो त्यांचा भागत नाही, मानधन देखील भागत नाही.
भरपूर पैसा झाला असता आणि झालाही,
ज्या महिला आर्थिक विकास महामंडळाला सुदृढ करण्याच्या मागे आहे आणि आज आपण जाणतोच की संपूर्ण भारतभरामध्ये आर्थिक विकास महामंडळाचं काम किती मोठं आहे.
परंतु तो आपल्याला दिसला नाही. दान भरपूर आलं त्या ठिकाणी, पण तो दानाचा कोणी शोध घेतला नाही.
जवळपास नव्वद लक्षाच्या वर माझे गट्स आहेत सेल्फ हेल्प ग्रुप.
त्या दानामुळे तुम्हालाही माहित आहे आणि मलाही माहिती आहे, त्या दान दान आलं नाही अशातला भाग नाही.
तर अशा याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं, एक महिलांची सहभागिता इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढते आहे आणि काम वाढतच आहे, सगळ्या महिला याला जोडतात आहे.
दान आलं, आपल्या लोकांनी दान दिलं, परंतु दानाचा उपयोग तो आपल्याकरता झाला नाही. आणि म्हणून ते
आपण आज नागपूरचा विचार केला तर साडेचार हजार इथे गट आहेत, त्यांची मला माहिती मिळालेली आहे आणि त्यांच्या मार्फत ते काम सुरू आहे.
आपले जे सरकार आहे आणि आज सर्वाचा पैसा, सरकार म्हणजे आपलाच पैसा, सरकार कुठून देते, आपणही देतो देते टॅक्स, तो आपलाच पैसा आहे, म्हणून तो एका ठिकाणी जमा होतो आणि तो तिथे लागला पाहिजे म्हणून आपण मागतो.
तर यांचा जो खर्च आहे, मानधन आहे, तर दरवर्षी शासनाने पंचवीस लाख रुपये यांना द्यायला हवे. म्हणजे आस्थापनाखर्च कमीत कमी याच्यात होईल, म्हणजे खूप चांगले पगार होतील असं नाही, पण ते दोन्ही त्यांच्या दोघे ते लोक मॅनेज करू शकतील अशी त्यांची मागणी आहे.
आता हे पदाधिकारी असतात, येतात, प्रशासक आणि प्रशासन चालत राहते, परंतु प्रशासनामध्ये जो पैसा जातो त्याचं तो आपलाच पैसा आहे असं समजून आपण मागणी करत असतो.
तर त्या मागणीसाठी आज महाराष्ट्रभर आपण आंदोलन करत आहोत आणि हे आंदोलन मला वाटतं संध्याकाळपर्यंत रिपोर्ट येईल सगळ्या ठिकाणी काय आहे.
असं आपल्या भारत समितीच्या त्यांचा काही हरकत नाही, पण त्या सर्व पदाधिकाऱ्याचं मत झालं असावं आणि म्हणून आपण सरकार दरबारी एवढा पैसा भेटला, करणाऱ्याने केलं, त्याला धन्यवाद देऊ आपण.
इथे देखील या महिला आहेत आणि आता नंतर आम्ही निवेदन देण्याकरता देखील जाणार आहोत. तर एक अपेक्षा आहे की महाराष्ट्र सरकारने जशा बाकी सगळ्या लोकांकडे लक्ष दिलं आहे, तसंच आमचं जे गीत आहे भारतीय मजदूर संघ, मानवता के लिए एकात्म हम, मानवता के लिए उषा की किरण जगाने वाले हम, शोषित पीडित वंचित जनता भाग्य जगाने वाले हम.
आणि त्यामुळे एवढं मोठं आपल्याला दिसते, कारण की ठीक आहे, आता आपण थोडंसं बरे झालो, पण यापूर्वी आपण बरे नव्हतो ना, आणि आताही नाही. एक केस खोब्रागडे तिथून आले आणि बनले, पण आणखी तसेच पडले आपले भाऊ पण.
आर्थिकदृष्ट्या अतिशय वंचित लोक आहेत जे आज देश सुदृढ करण्याच्या मागे आहेत, तर त्यांची देखील स्थिती सुधारावी यासाठी भारतीय मजदूर संघ संपूर्ण जोरकसपणे याच्यासाठी प्रयत्न.
नव्वद टक्के भाऊ आपले तिथेच आहे, दहा टक्के आपण आलो इथे थोडस फुटामध्ये. हाही आपल्याजवळ इतिहास आहे आणि म्हणून आपल्या भरोश्यावर.